आता आमचा दुसरा ठिकाण तुळजापूर. आता इथं काही लय वेळ व्हिडिओ काढत बसणार नाही, एकतर तिथंच उशीर झाला. फोटोशूट करायला यांनी गेलेत ना वरी, काय खाली काही लवकर आलेच नाही. हातलंय वरती त्या टेकडीवर गेल्या, मग त्यामुळं उशीर झालाय आम्हाला. इथून पुन्हा येडायला जायचंय, म्हणजे आपल्या येड येरमाळ्याला. अरे सोड ना हात, पोरं नुसता असा व्हिडिओ पण काढू देत नाही. मी त्यांना नकोच म्हटलेलं होतं येऊ नका म्हणून. म्हटलं त्यांना त्यांच्या मावशीचा हात पकडा, मम्मीचं एकानं पकडा, मावशीचं एकानं पकडा, चला पटापटा. लय गर्दी आहे आज, मंगळवार, त्यामुळं हा गर्दी आहे. गुंडा बी काही केलं होता, लय गर्दी आहे. मग ते काही लय गर्दी आहे. जोड आमची वैतागलो आम्ही लगेचच्या लगेच. फास्ट इकडं तिकडं जाण्यासाठी धावपळ चालू आहे आमची. अरे अशी का ओढतो? यानं एक डायलॉग तयार केलाय. हा तो लय भारी बोलला, जे होती मनात तीच आणली उन्हात, उन्हात आणलंय ना <laughs> म्हणजे त्यामुळं तसं म्हणायलाय. लाजतोय का काय रे तू व्हिडिओ साठी? काय येडा आहे रे तू एक. चला थोडं थोडंच घेतो मी. तुमची वहिनी ती कुठे गेले? हे बघा अंग दचनी वहिनी चाल. हे बघा आमची गँग. ए रिलॅक्स चलो आपण, त्यांना पळू द्या, ते कुठं काय नाही जात. पोरं कुठे गेले? दुसरा कुठं आहे? हा राईट. असंच माव मावशीचं एकानं हात पकडावं, मम्मीचं एकानं. आमच्या तिघांची गँगच वेगळी केली आम्ही, त्यांच्यात मिळना पण आणि मिसळना पण.
आमची सीआयडी टीम आहे.
सी I D शोध लावायचा आहे काय कशाचा पर
हा, कुठं आहे नवरी नवरदेव?
तो समोरच.
ते नाही, दुसरे पण बघायचे ना.
हा हा तो की इकडं साईडला खूप नवरी नवरदेव इथं तुळजापूरला येत्या, ज्यांचे नवीन लग्न झाले ते आईचं आशीर्वाद घेण्यासाठी. ए इथं एक जोडपं आहे आणखीन, काल लग्न झालेले आहे ते सगळे जोड.
काळी काळेच आहेत पण ते
अगं असू दे ना गप, आपल्याला काय करायचंय त्यांच्या रंगानं. काळा आणि गोरा दोनच रंग आहेत, देव पण काळा आहे लक्षात ठेव. ऍक्च्युली तू पण काळीच आहे, समजलं?
त्यांच्या एवढे नाहीये, ते लईच काळे.
ए अगं असू दे, ऐकतील ना, चल बाई गप, त्यांनी ऐकल्यावर आपलं तोंड फोडतील. काय तर आलो बघा आम्ही गेट पशी.
लागला की काय मोबाईल पण लय गरम होतोय उन्हात लगेच. त्याला काय ट्रॅक्टर मध्येच लावून ठेवलंय रस्त्यात. गर्दी झाली नुसतं, जाम गर्दी झाली. गेटवर आलोय, न- मंगळवार आहे ना आज, मग त्यामुळे जामच गर्दी आहे. आर्यन मावशीचा हात पकड तिथं, तुला नाही याला म्हणतोय. हं, तुझं पण नाव आर्यन आहे का? त्या पोराच पण नाव आर्यन आहे वाटतं. मी आर्यनला बोललो, तो आ म्हणतोय. म्हटलं त्याला तुला नाही याला बोलतोय. आर्यन तिकडं मावकडं असं थांब जवळ जवळ. चला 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 रे, चल तर चल आर्यन चल, हात पकड. रोहन कुठं आहे? रोहन लय नवर देवन नवरे आहे तर. हा हात सोड मत हो बहिणावर. आम्ही दोघांना एक एक हात पकडलाय लेकरांचा. लय गर्दी आहे म्हणजे अफाट गर्दी. बापरे लय अफाट गर्दी. बाप बाबा कुठं बघावं तिकडं माणसंच माणसं. डोकं सुद्धा अशी चिटकू चिटकून आहे ते. आणि तरी आम्ही डायरेक्ट चाललोय असा याला, म्हणजे बाहेरून दर्शन घेतोय, एवढी गर्दी आहे. चल ना इकडं. तुमची वहिनी तार व आता आमलो तर आमोल्या. चल चल, पाणी प्यायचंय तुला, चल. अफाट गर्दी. आम्हाला त्यांच्या हातावरची हळद इथं सोडवायची ना, त्यामुळं जरा आमचा खाली आलो, नाहीतर आम्ही तिथूनच बाहेर जाणार होतो. अफाट गर्दी. अगं शर्ट फाटल ग पोरे माझा. गर्दी सगळे एकत्र बरं झालं इथं नाही म्हणून तरी बरं आहे, तेवढी गर्दी आहे. मस्त झाला एन्जॉय आमचा. तुमची वहिनी, अरे रोहन, ही माझी एक मेवणी, आर्यन आणि मी, आणि ही नवरा नवरीची गँग समोर. आ, इथं जेवढे आहेत तिथंच नुसतं चालते पब्लिक आहे, थांबून पण नाही, तरी अशी गर्दी लागली बघा. त्या द्वारात तिथून यायला असो लोंबकाडच्या लोंबकाड आहेत माणसं. आई राधा उदे उदे. अफाट गर्दी, अफाट एकदम खूप गर्दी. थांबणार आर्यन, हे आपली गँग आले. चला चला खाली चला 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 पटापटा चला. कुठं तुम्ही थांबताय ग?
चलो चलो चलो. जय.
आपाट गर्दी चेंबाईलेतले पोरग हातात आहे माझ्या, पोरग दिसेना तेवढी गर्दी आहे. अरे या ना उतमार आप जे आतच देतो बरोबर सच्चे आतच करतोय फोन लागे नारळ. अरे तीन पुचेर ना चार गपर लय गर्दी असे चेंबाईल्यात. घेतला तिथून दर्शन, असली गर्दी तिथं हवा देखील लागना, ऑक्सिजन एकमेकांचं खेचायले तेवढी गर्दी. माझा मेवना इथंच उभा राहिलाय त्रिशाला घेऊन. एकेकाला दिलंय ना तीन चार ठिकाणी लेकर. गर्दी अफाट आहे, काही सूचना गेले मग पाया पडा रे
सरळ या, खाली या, खाली.
बैना. हे गो काय તમાર दर्शन वर सर को पटांगळे निकलो. पूजा पूजा पटांगळे पटांगणा ते इकडं. अरे आपण एक जागले जाऊ परण हळद थोडा आम्हाला कसं की हळद सोडायची ना त्यांची हळद, त्यामुळं आम्हाला बाहेरूनच आम्ही दर्शन घेऊन निघतो. येरमाळ्याला पण जायचंय. चला रे चला, घेतला ना आशीर्वाद चला. आमच्यात एक पण शहाण्या माणूस आलेला नाही, सगळे येडेच आहे आम्ही. मी तर सगळ्यात मोठा येडा, सगळे मॅडच आहेत आम्ही, अशी गँग. समोर बघ
ओटी वगैरे भरेल का मग?
सरका एक मिनिट, सरका सरका. ए थांब ग इथं असे हात, ए थांबा ग. रोहन कुठे गेला? रोहन इकडे ये रे असा. हा असा. हा मी काय केलंय, गर्दीतच लय गर्दी आहे. त्यांना म्हटलं नाव म्हणजे शेर शायरी काय असते ना, नाव घ्याय उकाना उकाना, ते उकाना फिकाना आता काय आम्हाला ऐकू पण येणार नाही. म्हटलं राहू दे तसंच. इकडे सरका की र असं जरा पटांगणात
म्हणजे वो घर बोला
छोडो केमले छोडो का ना. आम्ही इथं सोडून टाकली हळद, आता मोकळच.
सोळा क्या है काजल ताई?
सोड सोड. अरे मामा मामी छोड केमले छोड का नाटाई काय तो ना सामळ रोची तू एको.
फोन लगा सोडा अब शब्द ना
हा सोड ती दुसरी पण हाऊ बी सोड. हम्म, पहिलं नवरीचं सोडलेलं
अरे का तुम्हाला हांड
एक छोडा कोणी
होय खरं चिरा
का मारीची
आया टकल्या.
छिजाबरेन साईड लोय बहिणा तम पूजा दोय जाव बोडी पटांगळे हळद छडाय टाइम बी मुरकंडाना तुटेन पडरेच निसता. जरा मामा कुठं माग माग लोटताव तुम्ही, अंगावरच यायला हो. ये पकड विजा सोडवले आम्ही इथेच. आणि लय गरम व्हायला लागलंय, पब्लिक खूप जास्त आहे इथं.
ल पटपट छोडो
झाले र सोडले हळद, राहू दे काय फोन आणि फिन करू नको.
छोडो बरे
आताच भांड्या ओके सर, वो बोरा भांद मेले रे नाही काय हाते परर वो तर भांद्या ओके.
छोडो रे पटपट.
सो लय गोंधळ आहे बरं का, तुम्ही म्हणचाल गोंधळ करतात म्हणून. वाव तसं हायच गोंधळ इथं. हे बाबा उरक छोडा. आता तुळजापूरचा व्हिडिओ इथं संपला. आता डायरेक्ट दुसरा ठिकाण असेल, कारण आता इथून पुढं बस. हे बघा तिकडं आपली गँग, खूप नवीन जोडपे पण आहेत आणि आमच्यासारखे असे सोबतीचे पण. मग लय गर्दी पडली, अफाट गर्दी.